ठेवीदार-सभासदांच्या विश्वासानेच दत्तगुरुची प्रगती! सचिन खोत यांचे प्रतिपादन. दत्तगुरू पतसंस्थेची सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. सहकार क्षेत्रात ठसा उमटवणाऱ्या दत्तगुरू पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा तारा पॅलेस येथे मोठ्या उत्साहात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक सचिन खोत होते. माजी मंत्री वीरकुमार पाटील, आशाराणी पाटील, पद्मा पाटील, सुप्रिया पाटील, शुभांगी खोत आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री दत्तगुरू व महालक्ष्मी प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून झाली. स्वागत व प्रास्ताविक कार्याध्यक्ष निलेश खोत यांनी केले. सचिन खोत म्हणाले, दत्तगुरू पतसंस्था स्थापन करताना माझ्या मनात एकच ध्येय होतं, सामान्य सभासदांच्या कष्टाला योग्य न्याय देणारी, पारदर्शक आणि विश्वासार्ह संस्था उभारायची. सुरुवातीच्या टप्प्यात अनेक अडचणी आल्या, निधीची कमतरता होती, अनुभव मर्यादित होता. पण सभासद ठेवीदारांचा अथांग विश्वास आणि सहकारभावनेमुळे आम्ही एकेक पायरी चढत गेलो. आज संस्थेचे भांडवल, व्यवहार आणि सदस्यसंख्या झपाट्याने वाढली आहे. आमच्या प्रत्येक निर्णयामागे सभासदांचे हित हेच केंद्रबिंदू राहिले आहे. वेळोवेळी दिलेली मार्गदर्शनाची साथ, महिला सभासदांचा सहभाग आणि तरुण कार्यकर्त्यांची जिद्द यामुळेच दत्तगुरू पतसंस्था आज सहकार क्षेत्रात आदर्श म्हणून ओळखली जाते. ही प्रगती कुणाएका व्यक्तीची नसून, ती संपूर्ण कुटुंबाची, सभासद, ठेवीदार, कर्मचारी आणि हितचिंतक यांच्या एकत्र प्रयत्नांची आहे. भविष्यातही अधिक योजनाबद्ध काम करून सभासदांचे जीवनमान उंचावण्यासाठी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला हातभार लावण्यासाठी संस्था कटिबद्ध राहील. सभेत विविध क्षेत्रांत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कोगनोळी, सुळगाव, मत्तीवडे, हंचिनाळ, आप्पाचीवाडी, कुरली, सौंदलगा, निपाणी परिसरातील ग्रामस्थ, महिला सभासद, ठेवीदार, हितचिंतक व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.